धावा धावा, माकड आले, माकड आले, माकड आले, माकड आले, आपल्या कंपाऊंडात माकड आले. आणि आज आता माकड आलेत ना, सो माकड काय ठेवणार नाही म्हणून आईने आधीच आणून आम्ही दोघं जण खातोय.
पाणी
नाही केळी होती ना सगळे, हे बघा हे पसवले ना, हे सगळे ह्यानीच खाऊन टाकले माकडाने पूर्ण, म्हणजे काहीच ठेवल्या नाही गोष्टी. ते बघा ती पण तिथे पसावली होती केळ. काल तुम्ही आम्हाला काय दिलात आणि आज आम्ही तुम्हाला काय दिलं?
पोळ्या, वडे, वडे, पोळ्या नाही वडे.
कसले? कस
अं, भो भोपळ्या तवशीच्या.
तवशी. सध्या ऊन नाही तर काय झालंय, गुमारल्यासारखा झालाय,
आबरा नाही ना तेव्हा ते घुमारल्यासारखं वाटतो.
म्हणजे असा चक्कर चक्कर करतं काय?
ती बनियन का काढली हो?
चक्कर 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 करतं
ती लय भिजली.
कशा
पप्पा.
आता सकाळी पाच वाजल्यापासून ते घालतोय, ते एवढी भिजेल नाही.
पाच वाजल्यापासून आता आंघोळ केल्यावर होतील ना.
हो, मग ते आता चारीपासून आल्यापासून ते जरा भिजली, जरा ओली झाली.
नुसती भांडणं, नुसती भांडणं घरात आमच्या, काय खरं नाही, टॉम अँड जेरी सारखे.
ते नंतर खाली सुकट टाकले तिला सगळं.
यंदाच्या बनियन आहेत.
ते ह्याच्यावर बसतात हा, नदीच्या तिथं.
हो,
लाल भून झाले.
हा?
काय
तुम्हाला लेंगा घालवत नाही, ते लाल फुल नाही होतील.
हा, ते बार कापताना बार कापून आणतो ते
बार बार
कशात
कशा कशात नाही बार, त्यात काय फरक आहे?
कशा
बार
नाही
नाही, कशार
वेगळा
नाही, बारान नाही,
वेगळा, बार वेगळा.
मग कश हा
कशारान.
कशारान कापलेलो
कशा शेतातला.
कशारान काढताना पण असा सुका असला तरी ते हे
ना.
हो कापतो.
करतात ते. कशारान, बारान नाही. अगं मी इथे नाही.
चारीला जाऊन ना.
हम्म.
काय करणार?
भावाचा झाला तिकडे गेला, गावातला झाला तिकडे गेला, अमका झाला तिकडे गेला, सगळ्याचे यजमान हेच.
मग हेच नाही.
काय करशील हो?
सगळ्या सगळ्यांचं मराठी.
सगळ्यांचं वराडी आणि सगळ्यांचं यजमान.
काका इकडे या, आप- आपण जाऊया कि खेकड्यांना कधी जायचं आपण?
असा
हा.
खेकड्यांना कधी जायचं आपण व्हिडिओ बनवायला खेकड्यांना?
हा, तुझं काढताना बनवशील ना?
हा
उभा नाही काढताना.
हो, मग होडी भेटली का जाऊ?
हा सांग.
होडी कधी भेटेल?
आता आज कशी होळी भेटली आम्हाला, तो मदन पवारने मी गेलो होतो दोघे जण.
आ
तेव्हा त्या याला पण भेटलं.
मोहन पवाराची पण होरी आहे ना.
पवाराची हा आहे ते.
आपण आता जेवायला आलोय, जेवण बसवूया.
सगळीनी मला.
आणि जेवायला स्पेशल जे काही होते ते आपल्या कोकणातच होत आहे. मस्तपैकी काय भाकरी आणि सुकट.
नाही ते.
आणि जेवायला कोण आहे? आई, पप्पा.
हा, ते असं आहे, शेंगा आपल्या इथं खूप होतात पण त्या खाता येत नाही, आणि जी विकत चीज आहे, खताची चीज आहे, ती खायला आवडीने घेऊन येतात विकत.
आणि त्या विकत. आणि आपल्या इथं जेव्हा होतात तेव्हा खायला मागत नाही.
हा, त्या कुसून जातात.
आणि आता विकत आणून खातेत ना.
बोला.
कसं व्हायचं बाप्पा, कसं व्हायचं?
चला या जेवा या.
सुकट आणि भाकरी काय नसला तरी चालेल, आणि सुकट आणि भाकरी पाहिजे नाही आई? आई
सुकटीमध्ये भेंडी भेंडी टाकायची, मजा येते खायला.
मजा येते खायला.
शेंगा शेकताच्या.
हम्म, एक नंबर नाही. चल, जेवूया. स्पेशल जेवण आईने बनवलंय, सुकट. तरी कढी आले ना, कढी आले, आईने कढी आणून दिला.
कढी स्पेशल.
धावा धावा, माकड आले, माकड आले, माकड आले, माकड आले, आपल्या कंपाऊंडात माकड आले. कोण आहे बाप्पा?
माकड
कुठं आहेत? गेले
मध्ये गेला आतमध्ये.
आतमध्ये गेला.
काकड्या फाकड्या काय
हरा म्हणजे माकड आमचे गम पूर्ण वाडीची वाट लावतायत, बाकी काय नाही.
तो बा मी ती बंदूक आणतो.
हो आणा मग, मी आणले असते ना, मला बोलायला पाहिजे. आतमध्ये आहेत हे मालवं, ह्याचीच ते वाट लावतात ना, म्हणून ऑप्शन नाही ह्या गोष्टीवर. आवाज येतोय, तो वरती गेला, तिकडे आतमध्ये गेला. ते बघा, ते बघा, तिकडे हलते बघा, दिसला तुम्हाला? तो बघा माकड, हा बघा, हा बघा. आता हा इकडनं आपल्या वाडीत आहे. केळी होती ना सगळे, हे बघा, हे बसवले ना, हे सगळे ह्यानीच खाऊन टाकले माकडाने पूर्ण, म्हणजे काहीच ठेवल्या नाही गोष्टी. ते बघा, ती पण तिथे पसावली होती केळ, ती पण सगळी खाऊन टाकले. हा बघा, बघा, इथे आपल्या कंपाऊंडातच आहे. तो बघा तिकडे वरती गेलाय. चला, पळवण्यासाठी त्यांची बंदूक आणले नाही, आता ट्राय करूया आपण. एक आहे आतमध्ये इकडे, आपल्या आंब्यावरती होता. स्टार्ट केले नाही. चला जाऊया आपण आतमध्ये. इथं होता मगाशी, उडी मारला नव्हती का?
मला अजून कळलंय नाही बरोबर. त्याला पूर्ण एकदम हे करायचं आहे. ओ कसला वाजलाय, असं वाजला पाहिजे ना,
हम्म.
असा वाजला आवाज आला पाहिजे. हे माकड पळवण्यासाठी आहे ऍक्च्युली.
घेतली काय रे कॉटन?
ह <laughs> मजबूत ना,
म्हणजे तो त्यात वितळला पाहिजे पुरा.
हा पूर्ण बारीक झाला पाहिजे. आणि हे माकड पळवण्यासाठी ह्याचा आम्ही उपयोग करतो इथे.
तिकडे वाटायला लागलं,
तिकडे वरडायला आता तिकडे गेलेत सगळे ते.
तिकडे जाणार चल.
चला दाखवतो आता कशी <laughs> यूज होते. आता पप्पांना याची ट्रिक कळली एकदम परफेक्टली. माकड पळवण्याची ही गोष्ट आहे. नसते आले ना तर सगळं खाऊन गेले असणार पप्पा.
हम्म.
यांच्यामुळे आम्हाला काहीच खायला मिळत नाही. ह्या वर्षी तर काहीच नाही मिळालं. पडवल तर सगळे खाऊन गेले, सगळ्या गोष्टी खाऊन गेले ते लोक. काय करायचं ह्याच्यावर उपायच नाही, म्हणून हे उपाय आणले पप्पाने, जेणेकरून ते पळून जातील, म्हणजे इथे येणार नाही. चला जाऊया आता आपण तिकडे परत. त्या साईडला गेलेत ते, त्यांना तिकडनं पण पळवून लावूया, म्हणजे इथे येणार नाही परत ते. चला जाऊया आता त्या साईडला माकड पळवायला. आता तिकडे गेलेत त्या खाली. हे बघा इथे आहेत. हे असे, हे बघा तो बघा खाली गेला, तो बघा तिकडे गेला. हे बघा, हे बघा खाली आपल्या इथनं उतरतोय.
कुठे गेलं?
हे बघा इथं घोल्याच्या कलमात आले बघा. या इकडं पुढे. हे बघा, ते बघा, ते बघा, हे बघा बुंदात बसलेत बघा. चला हे बघा नानूच्या गोटीवर आहेत ते बघा. हे बघा किती आहेत तिकडे. वल्ला कसला वाजला बघा. हे बघा इथेच आहेत. हे बघा <laughs> सही आवाज येते आत्ता बरोबर आला ना.
हम्म.
हा, हे बघा किती आहेत तिकडे वरती बघा ते सगळं. आणि हे बघा हे आता केळी वाजल्या तिकडे. ह्याच्यावरचे सगळे कोंब हे लोक खाऊन टाकतील स्टार्टिंगलाच, मग ते बाजणारच नाही. हे प्रॉब्लेम आहे. परत एकदा ट्राय करू आपण, त्यालाच रियूज करू आपण.
भरपूर जण आहेत. हम्म. लोकांनी मग सात ते आठ केळी पप्पा बोलतात खाल्ले ह्या लोकांनी, माकडांनी. काय खरं नाही, खूप नुकसान होतं. करायला काय नाही, बट हे असे नुकसान भरपूर होते माकडांमुळे. अय काय झाला
बसून टांबेटा बिंबेटा खपलं.
ग?
पुढे गेला तो पुढे गेला.
इकडं कोणतं गेला
हा
तांबेटा खाल्ले?
हा इथं सारखं
टांबेटा आहे बा.
अरे बापरे, म्हणजे घरात पण शिरायला लागले.
आणि चण्याची पुरी इतकी होती ती काढून ठेवलेली ती पण
ते मागाशी गेले ते मोठं, आता हे बारक्यांचा पराठ आला हो.
आता बारीक आहेत, बारके बारके आहेत, भरपूर आहेत.
हा सगळी ते आता येते बघ पुन्हा इकडं ती.
त्यांच्या तिकडच्या खोलीतल्या
हा
तेव्हा तेव्हा तिकडे किती आहेत बघ, वर त्या पुष्पाईच्या घरात, पुष्पाईच्या घरावर बाय.
त्या दोन तीन दिवस दोन दिवस नव्हतं. हा मगाशी आम्ही गेलो बाहेर घेऊन गेलो
तू दर आई मागचा दरवाजा लावलास? हा नशीब.
घरावर तक्यात सगळं उड्या मारीत सगळं.
पप्पा हा बघा इकडे काय पुष्पाईच्या घरावर.
यांचा आता पदार्थ दोन दिवस नव्हतं ना, पण दोन दिवस येतील.
बघू दे कुठं घरात शिरून, घरात शिरून एक आता शिरायला लागले, कसा व्हायचा?
बघ. असा लपसा एक ठेवलेला तो आता टांबेटा टाकलाय बघ.
<laughs> इथून शिर,
अशी खिडकी बाबू क- उघडली पण नव्हती, अशी होती का तो हवा एवढीच एवढीच होती.
इथून एवढेच, आणि आणि त्यातनं आतमध्ये आला.
हो त्यात ना आतमध्ये आला आणि एवढा हा बघ साल बतो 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 बघ तांबेटा तेवढा बघ मोठा आहे तो.
अरे आई ग, आई ग.
आणि इथं चण्याची पुरी होती ती एवढी ती पण नेला.
ते इथं आतमधून शिरून गेला तो.
हो मग हा तांबेटा तिथंच खाल्लेला.
अरे बापरे, खलास. कामिने दरवाजा बंद कर. चण्याची पुडी नेला का कामिनीची?
नसेल कामिन्या.
बोलतास
माकडांचे माकड पिसाळलं, काय नाही ठेवत, खातात सगळी.
माकड पिसाळले आहेत ना. आता घरात ना टांबेटा खाऊन गेली तर त्यांना माहिती नाही.
हो.
चल, आता हा सुरू.
हो बघा, म्हणजे घरावर पण आहेत ते आता. बाबा हा बघा इकडं, लवकर लवकर. संपला पप्पा गेला तो. बघा आपल्याकडे जातात, आपल्या इथं जात आहेत तो बघा, तो बघा. चला चला आपल्या इथं आला बघा. मारा मारा, माकड मारायला, माकडानं पळवायला. कुठे गेला? असला नाही
मग लपून बसतात ते.
ते बा आता इथे उतरले, गायब झाले ना, आवाज ना काहीच नाही आहे.
आणि आज आता माकड आलेत ना, सो माकड काय ठेवणार नाही म्हणून आईने आधीच आणून आम्ही दोघं जण खातोय.
पाणी.
नाही पप्पा तिकडे झोपलेत, पप्पांना काय नको आहे. आई आपली गपचूप एकटी एकटी खाते आणि मी नंतर पप्पांना व्हिडिओ दाखवेन. लास्ट मावशी
कुठं आहे खेकडी? खेकडी दिसतंय. आता ते जन्माची खेकडी आली ते जाडी जाडी मोठी, ते वारतात हो.
सुरमई खेकडी वरतात हा, फोडले नाहीत ते ना.
मा ह्याला हो त्यांनाच खातात हो ते खेकड्याशी वरून.
हम्म
सवाल मासनी हे खेकडीने एक डेंगा घेतला की वरलाय मा
संपला विषय. हा
कशी ती?
खेकडी नाही आणलीस मग?
शंभरला
शंभरला एक, तीन, एक दोन.
तीन देता घे.
तो शंभरला तीन.
भावा
जाम भाव करताय ने.
मामा मिनी बायो मिनी तीन तीनच दिले आहे शंभरला.
मी हो, पण मी पन्नासच्या का त्या दिवशी दोन आणल्या मावशी.
मग शंभरला चार घेत चल संप.
घेत आज संपले माझ्याकडे, संपलेत
तर सगळं मास निघाला आहे.
ते निवडूक राहिल्यात सगळ्या खाल्लेल्या सगळेल्या सगळ्या खाल्लेल्या आणल्या.
माझ्याकडे. तेव्हा नाही खाल्लेल्याच आणल्या, बेस येत नाही एक सुद्धा नाही.
खाल्लेल्या गावात कोण घेणारच नाही.
अगं म्हणजे ह्याचे खेकड्याने खाल्लेले आहेत.
खेकड्यान खाल्ला नाही.
खेकड्याने दुसरं नाही कोणी, सगळे घे मग.
अशी आमच्या गावात मच्छीवाली पण येतात आणि मच्छीवाले असे घेऊन येतात. मावशी तिकडं तिकडं तुझा फोन आलाय.
अजिबात.
पाटे शावाने पण होती.
हा बघा इथंच येऊन बसलाय, कसं वयाचं हो आपल्याला.
थांब गो, फोटो काढताय बघ.
तो बघा लपतोय बघा असा,
माकड बघ.
तो बघ वरती बसलाय. ते लावून आलो होतो ढोरं, ती आता बरोबर घरी आलेत आणि त्यांना परत हाकलाय. चल जा परत, आतापासून काय घरी चल, चल घरी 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 कुठं, चल तिकडा परत जा. एवढ्या लवकर घरात येत आहेत. आपण लावली होतीत ना सकाळी वरती राहणार, ती आता रिटर्न आले. चाल फुल एकदम फुल होऊन आलेत. पोट बघा कशी एकदम टाम टूम झाले. चला खाली चल, जाणार नाही ती, परत रिटर्न येतील मधनं. बाबा जाऊ द्या ना हाकला. आता तिकडनं हाकलली ह्या ना वरती देवळाजवळ पडती, अशी गोल फिरून इकडनं आली आपल्याकडे बघा घरी. ही अशी ढोर आहेत. <laughs> मी गेलो तरी ते उभीच राहणार नाही, बाण मारतील मला. ते काहीतरी स्पेशल बनवते, मी आलोय ना म्हणून, आणि मला इथे हलवायला <laughs> ठेवलंय म्हणजे पली कावील त्याने, कारण करपू नये म्हणून. आई आली की मी सांगतो काय बनवते आई स्पेशल असं. ओके, स्मेल एक नंबर येतोय, वास एकदम भारी. आई काय बनवते, काय स्पेशल आहे आज? आई काय बनवतेस?
हं? माझा मुलगा आलाय ना मुंबईशी, मग त्याला काकडीचे वडे बनवतोय.
म्हणून काकडी तवशाचे ना, तवशाचे वडे स्पेशल.
तवशाचे वडे.
मी थोडंसं लेट आलो.
हम्म.
आई काय काय ह्याच्यात घेतलंयस तू?
ह्याच्यात अं, तवसा किसला, काकडी किसली आणि त्याच्यात गुळ बारीक केला आणि अं, नारळ.
ओके, तवसा म्हणजे काकडी किसली आणि ओके बारीक गूळ, नारळ,
हो, आणि आता तो असा परतून गुल वितलेपर्यंत परतायचा.
हम्म, हम्म. त्याला परतायचं. तर असं काय याचं प्रोसेस चालू आहे मस्तपैकी.
हम्म. आणि तो मग वितरला ना का मग पीठ त्यात मळायचं आणि त्याचे वडे करायचे.
हम्म. पीठ मळायचं, तसे वडे बनवायचे.
मस्त बनत.
बनवलंस नंतर आता पीठ घेतलंस ना, हे पीठ कसलं आहे?
तांदळाचं.
तांदळाचं पीठ. आणि ते किती म्हणजे ते अंदाजानुसार घेतलंयस.
हम्म.
ओके, आणि आता
ते भिज जेवढा भिजल ना तेवढाच घ्यायचं.
हां हां तेवढाच घ्यायचा. तसं काय आता आमच्याकडे तवशाच्या पोळ्या बनत आहेत आणि ह्या Kokan आतच, आपल्या इकडेच बनवतात नाही, बाकी कुठे एवढं नाही बनवत, Kokan आतच बनवतात तवशाच्या पोळ्या.
हम्म.
आई स्पेशल तवशाच्या तो पोळ्या नाही, मस्तपैकी.
हम्म.
गरमी पण आहे ना, पाऊस पडतोय तरी गरमी काही जात नाही ना.
भरपूर. हम्म.
काय खरं नाही आज. चला आपण आता आई काय बनवते, पोळ्या बनवते आणि तवशाच्या पोळ्या नाही मस्तपैकी बनतायत. बघू ह्या त्याच्यापेक्षा इझी आहेत का ह्या त्या इझी पडतात?
हम्म, हे हे हे.
सेमच आहेत. चला आता परत आपण कामाला येऊया, कारण आईला आमच्या खूप सारे कॉल येत असतात, कारण बिझी आहे. <laughs>
मला कॉल कुणाचे येते?
चला, आणि तेल पण तापलेलं आहे मस्तपैकी. चला, पहिली गेली देवाची. वाव, लांब राहतो नाहीतर अंगावरती उडायचं बघा. तवशाच्या नाही,
हम्म.
अशी काय पहिली पोळी गेली आपली.
झाली पण लगेच झटके पटणे.
हम्म.
तुला पंधरा मिनिटं पण नाही झाली ह्या गोष्टीला. ऐक तू काय, मी तुला बघतोय पंधरा मिनिटात ते आपलं न- तवसा होता तो किसलास, नंतर लगेच त्याच्यात अ, हे टाक, गुल बारीक केलास आणि त्यात कडवलास.
गुल बारीक केला.
तेलात कडवलास की कशात?
नार नाही नाही असं गुल बारीक केला, नारळ फोडला, तो खडवला, त्याच्यानंतर ते गुल नारळ आणि तो तवसा.
नारळामध्ये. हां हां लगेच झालं ना?
वेलची नाही झाली ती काकडी.
वेलची हां.
विसरली.
ओके.
कशी झाली ती सांग.
काय घेऊ मी? दे मला, बघूया कसे झाले. चला, आपल्याला मिळाले, आईने पोळी दिले, आईने मस्त काम केलंय, आईसाठी धन्यवाद. आपण टेस्ट करूया. मस्त आले ह्या आई, चांगले आले. हातात ही पोळी आणि हे निसर्ग आणि आपल्या ही घराची ओटी आणि मी जिथे बसून खातोय तो मी. हे सुख फक्त कोकणातच आहे आणि तेच अनुभवण्यासाठी मी कोकणात आलोय. तुम्ही सुद्धा या. आता ह्या कोणासाठी देतो माहिती आहे आम्ही? राजू दादासाठी. आई जरा हे दाब, कारण राजू दादाने काल आपल्याला दिलं होतं, करंज्या दिल्या होत्या चोच्या बनवलेल्या. सो त्यांना आज आम्ही हे देणार. आम्ही आज हे बनवलं, सो दादाला हे. दादा, ए दादा, दादा, काल तुम्ही आम्हाला काय दिलात आणि आज आम्ही तुम्हाला काय दिलं?
पोळ्या, वडे, वडे, पोळ्या नाही वडे.
कसले? कस
अं, भो भोपल्या तवशीच्या पोळ्या नाही, वडे.
तवशेच्या पोळ्या, वडे. ओके, यो पोळ्या दिल्याबद्दल तवशाच्या. खूप वर्षांनी मल मला तर वाटतं मी ह्या आता <laughs> या सगळ्या गोष्टी मी पाच वर्षांनी खाते या.
जास्त.
जास्त म्हणजे लवकर भेटतच नाही, कारण का काकडी ही आपल्याकडची पावसाळ्यातच होते आणि ह्या गोष्टी पाच वर्षांनी मी सगळ्या अनुभवतोय आता कोकणातलं ही गोष्ट. तर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर please like, share and subscribe करा आईसाठी आमच्या. नाही, ज्याचं नाव आहे काय आपल्या चॅनलचं नाव?
Jayesh Salvi
Vlogs. चला भेटू आपण नवीन नवीन कंटेंटमध्ये. नाही
बाय.
आई कसं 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 तो.
बाय.